साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. ओ भगवंताने भक्ताच्या कुठल्याच कामात अजिबात लाज धरली नाही. भगवंताने आपल्या भक्ताचे विचित्र विचित्र कामात अजिबात लाज धरली नाही. अहो एके दिवशी चोखोबरायांच्या पत्नीच्या खूप पोटात दुखत होतं, म्हणून चोखोबरायांची पत्नी आपल्या मालकाला सांगते, मालक माझ्या खूप पोटात कळा निघतायत, म्हणून तुम्ही काय करा, तुमच्या बहिणीला बोलवून आणा. तेव्हा चोखोबाराय म्हणले, ठीक आहे, मी माझ्या बहिणीला बोलवून आणतो. असं म्हणून चोखोबाराय निघाले आणि एका गावामध्ये ते भजन करीत बसले. त्यांच्या लक्षातच नाही की आपल्या बहिणीला बोलवायचंय म्हणून. ते तिथंच भगवंताच्या नामस्मरणामध्ये दंग झालते. इकडं चोखोबारायांच्या पत्नीच्या खूप पोटात कळा निघत होत्या आणि तेव्हा भगवंताला खूप काळजी वाटू लागली. भगवंताला वाटू लागलं की आपला भक्त तर माझ्या नामस्मरणामध्ये दंग आहे आणि इकडं त्यांच्या पत्नीच्या तर खूप पोटात दुखतंय, काय करावं? म्हणून भगवान पांडुरंग परमात्म्यानं चोखोबारायांच्या पत्नीचं रूप घेतलं, रूप घेतलं.
चोखोबाची बहीण झाला शारंगधर, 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 चोखोबाची बहीण झाला शारंगधर. हरी वयनी उघडा दार हाका मारी, बहिणी उघडा दार हाका मारी, हाका मारी, हाका मारी, हाका मारी, हाका हाका मारी, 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 हे हाका मारी, हाका मारी. वहिनी उघडा दार, हाका मारी, हाका मारी, वहिनी उघडा दार, हाका मारी. हे ना दे दे धेनु आ
झाला शारांगरो वहिनी उघडा दार हाका मारी. तेव्हा भगवंताने चोखोबरायांच्या बहिणीचं रूप घेतलं, आपल्या कपाळावर मोठा टिळा लावला. बघा महाराज, जो ब्रह्मांडाचा मालक आहे, जो जगाचा मालक आहे, त्या भगवंताने सुद्धा आपल्या कपाळावर कपाळ भरून टिळा लावला होता. पण आताच्या बाया एवढी एवढीच टिकल्या लावतात बघा. कुंकू तर लावितच नाहीत, पण एवढी एवढीच टिकली लावतात. ती पण दुर्बिणीने बघावं लागती तरीसुद्धा ती दिसत नाही, इतकी छोटी असती. अहो पण ती टिकली कुठं चिटकलेली असती? ती टिकली नवऱ्याच्या नावानं असती, पण ती टिकली कुठं चिटकलेली असती? ती आरशाला असती, तर कधी दरवाजाला असती, तर कधी बाथरूममध्ये असती, कुठं चिटकलेली असती. पण माझ्या भगवान पांडुरंग परमात्म्यानं कपाळ भरून टिळा लावला होता.
आणि रुक्माईला म्हणतात, रुक्मिणी मी दिसते का चोखोबाची बहीण? तेव्हा रुक्मिणी माता म्हणते, हो खूप सुंदर दिसतायत. नटतो येण्याची नटवा. तेव्हा भगवान पांडुरंग परमात्मा खाली गेले आणि चोखोबरायांच्या दारावर थाप मारली. थाप मारली आणि म्हणतात, वहिनी दार उघडा. चोखोबाची बहीण झाले शारंगरू, वहिनी उघडा दार, हाका मारी. हाका मारल्या तेव्हा चोखोबरायांची पत्नीनं दार उघडलं. वहिनी तुम्ही? हो वहिनी मी आले. तेव्हा चोखोबरायांची पत्नी म्हणते, बरं झालं बाई देवाने धाडिले. आता मला सांगा, देवाने धाडले का देवच आले बरं? तर देवच आले. चोखोबरायांची पत्नी म्हणते, बरं झालं बाई देवाने धाडलं. भगवान पांडुरंग परमात्म्यानं त्या चोखोबरायांच्या पत्नीचं बाळातपण केलं. चोखोबरायांच्या पत्नीला आंघोळ घातली. किती मोठं भाग्य आहे त्या माऊलीचं की मुलाचं नाव कर्ममेळा ठेवलं. आणि ते जे घाणेरडे कपडे होते ते कपडे चंद्रभागेमध्ये धुतले. आणि अशा नीच कामामध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याने अजिबात लाज धरली नाही. अभंगाचा प्रथम
साधावया भक्ती काज, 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 नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत,
एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल.